एक मोठी बातमी आपल्या समोर येते. असंही काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही. पार्थ पवार जमीन प्रकरणावर अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील तब्बल चारशे एकर जमीन अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीकडून अवघ्या तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्यात आली. विशेष म्हणजे हा व्यवहार करताना केवळ पाचशे रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवरूनही खरेदी केल्याचं शासनाचा तब्बल एकवीस कोटी रुपयांचा महसूल बुडाल्याचं समोर आलंय. या व्यवहाराच्या घटनेनं राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली असून विरोधकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सुरुवातीला या प्रकरणी माध्यमांना टाळणाऱ्या अजित पवारांनी अखेर समोर येऊन आपली भूमिका मांडली. माझा त्या व्यवहाराशी दुरान्वयी संबंध नाही, मी कोणालाही फोन केला नाही किंवा चुकीच्या कामाला माझं कसलंही समर्थन नाही, अशी प्रतिक्रिया ajitpawar यांनी दिली आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी जरी चौकशी करावी, वरून चौकशी करावी असंही त्यांनी म्हटलंय. मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की मला याबाबत काही माहीत नाही, माझा या व्यवहाराशी संबंध नाही. सध्या चॅनेलमध्ये जे काही चाललंय, जे प्रश्न आहेत त्याची मी माहिती घेईन, कारण मागे तीन चार महिन्यांपूर्वी अशा गोष्टी काहीतरी चालल्याचं कानावर आलं, त्यावेळेसच मी सांगितलं होतं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या चुकीच्या गोष्टी कोणीही करू नका, अशा स्पष्ट सूचना मी दिल्या आहेत. परंतु त्यानंतर काय झालं ते मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिलेली आहे.
त्या गोष्टीशी डायरेक्ट ajitpawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल, नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.